अवघ्या दोन दिवसांवर आता गणेशोत्सव येऊन ठेपलेला असताना अनेक कोकणवासी आता गावी निघालेले आहेत आणि दिवा रेल्वे स्टेशनमध्ये या प्रवाशांनी रात्रीपासूनच गर्दी केली आहे. सकाळची गाडी पकडण्याकरता रात्रीपासून सहकुटुंब रांगा लावलेल्या आहेत. गणेशोत्सवासाठी अनेक स्पेशल गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत, मात्र त्यांचं ऑनलाईन बुकिंग होत नसल्याची तक्रार या प्रवाशांनी केली आहे. तेव्हा कुटुंबासहित सगळेजण आता गावाला जाण्याची लगबग सुरू आहे, मात्र ऑनलाईन बुकिंग मिळत नाहीये अशा सुद्धा तक्रारी आहेत. तर काय नेमक्या या सगळ्या प्रवाशांच्या व्यथा आहेत जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
गणेश उत्सवाला आता अवघे काही दोन दिवस शिल्लक आहेत आणि कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी ठाणे रेल्वे स्थानकात मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. आता काही वेळातच या ठिकाणी मडगाव मांडवी एक्सप्रेस जी आहे ती येणार आहे आणि तिचे दोन डबे जे आहेत ते ठाणे रेल्वे स्थानकामध्ये खुलतात जनरल डब्याचे आणि तेच डबे जे आहेत ते पकडण्याकरिता मोठ्या प्रमाणात चाकरमानी जे आहेत ते गेल्या अनेक दिवसांपासून रेल्वे स्थानकामध्ये गर्दी करताना दिसत आहेत. आणि आता अशातच गणेश उत्सवाला अवघे दोन दिवस शिल्लक असताना जे आहे ते मोठ्या प्रमाणात चाकरमानी जे आहेत आता ठाणे रेल्वे स्थानकामध्ये गर्दी करताना एकंदरीत आपल्याला दिसून येत असतील. काही वेळातच आता या ठिकाणी मडगाव मांडवी येणार आहे आणि त्यानंतर हे सर्व चाकरमानी जे आहेत ते कोकणामध्ये गणेश उत्सवाकरता रवाना होणार आहेत. काही प्रवासी ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल, कधीपासून या ठिकाणी लाईनमध्ये आहात?
रात्री दहा वाजे दहा वाजल्यापासून.
काल रात्रीपासून. काय कशा प्रकारची स्थिती आहे नेमकी इथे?
आहे आता आहे ती स्थिती आहे, दरवर्षी आहे तीच आहे.
काय काय बदल झाला या वर्षी?
बदल काहीच नाही झाला.
काय कसे कसं चित्र असतं, कसं चित्र असतं नेमकं कोकणात जाताना दरवर्षीची कशा प्रकारची धावपळ असते?
अशीच धावपळ असते, लाईन लावावं लागते एक दिवस आधी आम्हाला.
कोणत्या ट्रेनच्या प्रदेशामध्ये स्पेशल ट्रेन देखील सोडलेल्या आहेत, आता मडगाव मांडवी देखील येणार आहे,
स्पेशल डेचा काहीच फायदा नाही.
काहीच होणार नाही. निश्चित या ठिकाणी पाहिलं तर अनेक प्रवाशांनी जे रात्रीपासून या ठिकाणी लाईन लावलेली आहे, परंतु स्पेशल ट्रेनचा देखील फायदा नसल्याचं त्यांनी या ठिकाणी जे आहे ते सांगितलेलं आहे. मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला चाकरमान्यांची सध्या पाहायला मिळते आणि आता अशातच जे आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आज देखील या ठिकाणी चाकरमानी जे आहेत ते आपल्याला या लोकलच्या प्रदेशामध्ये दिसत आहेत. आणखीन काही या ठिकाणी प्रवासी आहेत. सर, काय सांगाल, कधीपासून तुम्ही लाईन लावून कुठे नेमके निघाला आता?
आम्ही खेडला चाललो आहे आता. काल रात्रीपासून होतो आम्ही, म्हणजे माझा भाऊ होता, आता चाललो आहे सगळ्याचे खेडला.
काय कशा प्रकारची उपाययोजना या ठिकाणी करण्यात आली होती? कारण संपूर्ण कुटुंब तुमचं दिसतंय, लहान लहान पोरं देखील या ठिकाणी दिसतात.
म्हणजे आधी रात्री ट्रेन, आधीच सकाळची ट्रेन पकडायचं बोलून संध्याकाळी जावं लागतं रात्री आम्हाला इथे लाईन लावायला. लाईन लावल्यानंतर मग जसं जमलं तसं फॅमिली येते दुसऱ्या दिवशी उठल्या उठून नंबर लावायला.
आणि आणि ऑनलाईन तिकीट काढायची म्हटलं ना तर ऑनलाईनवर गेलं ना की लगेच फुल दाखवतात.
आणखीन काय काय नेमक्या अडचणी येतात?
हीच अडचण मोठी आहे.
ऑफलाईनला सध्या ट्रेन ज्या काढल्यात ना, हॉलिडेज म्हणून ज्या ट्रेन आहेत त्या रात्री जाताना आम्ही पाहिल्या, पण फॅमिलीला आम्ही बोलू शकत नव्हतो. आणि ज्यावेळी आम्ही बुकिंग करताना आम्ही पाहिलं तर त्यावेळी बुकिंगमध्ये फुल दाखवत होत्या, पण त्या जाताना मोकळ्या जात होत्या पूर्णपणे. तर ह्या पद्धती थोड्याशा चुकीच्या आहेत का ऑनलाईनच्या युगामध्ये आपण ज्यावेळी ऑनलाईनच्या युगामध्ये जगत असताना आपण ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीनेच केल्या करायला हव्यात. त्यामुळे किती लोकांचं नुकसान होते. आज जी एवढी लाईनीच्या लाईनी जेवढ्या लागल्यात गणपतीसाठी, जे चाकरमानी चाललेले आहेत एवढ्या सुट्ट्या टाकून किंवा वर्षभरासाठी जो प्लॅनिंग केलेला असतो त्यामध्ये किती प्र प्रमाणात आपल्याला प्रॉब्लेम येतात. तर ह्या प्रॉब्लेमसाठी आपल्याला कसं हे ऑनलाईन ऑफलाईन ज्या पद्धती आहेत त्या ऑफलाईनमधून आपण ऑनलाईनमध्ये गेलं तर बरं आहे की तुम्ही ज्या चा चांगल्या गोष्टी करताय त्या चांगल्याच आहेत, पण किंबहुना त्यासाठी तुम्ही थोडंसं एफर्ट टाकून अजून त्या ऑनलाईनमध्ये आणल्या तर त्या ट्रेन मोकळ्या जाण्याच्या ऐवजी हे लाईनी कमी होतील.
निश्चित या ठिकाणी पाहिलं तर अनेक अडचणींना मात करत शेवटी आता चाकरमानी जे आहेत कोकणाकडे निघालेले आहेत. जे ऑनलाईन जे संपूर्ण तिकिटाचं प्रोसिजर असतं त्यामध्ये देखील अनेक अडचणी आल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तर अनेक प्रवासी जे आहेत ते अगदी रात्रीपासून सकाळची ट्रेन पकडण्याकरिता या ठिकाणी लाईन लावून उभे असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.